नमस्कार, मी प्रोफेसर जीवन घोडके, प्रमुख प्लेसमेंट आणि करिअर काउन्सिलिंग सेल, पद्मभूषण डॉक्टर वसंतरावदादा पाटील महाविद्यालय तासगाव. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित पद्मभूषण डॉक्टर वसंतरावदादा पाटील महाविद्यालय तासगाव, रोटरी क्लब ऑफ तासगाव आणि Q Q J P R group यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नोकरी महामेळावा बुधवार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याचे उद्घाटन श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे सर यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला माननीय रवी करण कुलकर्णी, क्यू जी पी आर ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर माननीय मारुती गायकवाड, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे अर्थ सहसचिव प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे सर, रोटरी क्लबचे प्रेसिडेंट माननीय राजेंद्र बेटेकर, इव्हेंट चेअरमन सुनील निपाणीकर, रोटरी क्लबचे सेक्रेटरी किशोर पाटील उपस्थित राहणार आहेत. हा महामेळावा पद्मभूषण डॉक्टर वसंतरावदादा पाटील महाविद्यालय तासगाव येथे संपन्न होणार असून शिक्षण पूर्ण झालेल्या तसेच शिक्षण अपूर्ण असलेल्या, शिक्षण न झालेल्या फ्रेशर्स तसेच अनुभवी उमेदवारासाठी हा नोकरी महामेळावा खुला आहे. त्यामुळे विविध स्तरातील नोकरी शोधणाऱ्या उमेदवारासाठी ही एक सुवर्ण संधी ठरणार आहे. या महामेळाव्यात साठपेक्षा जास्त नामांकित कंपन्यांचा सहभाग आहे. या याच्यामध्ये प्रामुख्याने आदित्य बिर्ला, ॲक्सिस बँक, भारती creations, B S A corporation limited, Chetan Motors, just dial, G V motor, V C A private limited इत्यादी विविध कंपन्यांचा सहभाग आहे. यामध्ये ॲटोमोबाईल शोरूम व वर्कशॉप, कन्स्ट्रक्शन, शिक्षण, production, finance, management, marketing, telemarketing, I T software, hardware इत्यादी क्षेत्रातील भरतीसाठी संधी उपलब्ध आहे. या नोकरी महामेळाव्यामध्ये सहभागी होणाऱ्या कंपन्याकडून मुलाखती घेण्यात घेण्यात येणार आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी आपले ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून बायोडेटा व शैक्षणिक प्रमाणपत्र घेऊन पद्मभूषण डॉक्टर वसंतरावदादा पाटील महाविद्यालय तासगाव येथे बुधवार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार या वेळेत उपस्थित राहावे, असे आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे सर यांनी केले आहे. धन्यवाद.